महिला आयोगाचे रुपाली चाकणकर यांचे अध्यक्षपद आता धोक्यात आहे का? कारण त्यांच्याच पक्षातील रुपाली ठोंबरे पाटील यांनी विरोध केलाय. सुषमा अंधारे यांनी तर चाकणकराच्या कार्यकर्त्यांवर आरोप केलेत की त्यांनी अंधारेंचा फोटो मॉब केलाय. वैष्णवी हगवणे प्रकरण जे झालं त्यामध्ये महिला आयोगाने अकार्यक्षमपणा दाखवला असा देखील आरोप झाला आणि या सगळ्या प्रकरणानंतर एकूणच महिला आयोग ही चांगलीच प्रकाश झोतात आली. याच प्रकरणात मयुरी हगवणे, जी या हगवणे कुटुंबाची मोठी सून आहे, तिचं दोन हजार चोवीसचं एक पत्र महिला आयोगाला लिहिण्यात आलं होतं. हे पत्र जेव्हा समोर आलं त्यानंतर महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर यांच्यावर सर्वच विरोधी पक्षांनी हल्लाबोल केला. आता याच प्रकरणात ज्या ज्या कमेंट्स येत आहेत, ज्या पद्धतीने रुपाली चाकणकर यांना विरोध केला जातोय आणि त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे, त्यानुसार त्यांचं अध्यक्षपद आता धोक्यात येणार का हा प्रश्न निर्माण झालाय. नक्की हे संपूर्ण प्रकरण काय आहे, अशा कोणत्या घटना घडल्यात अजून ज्यामुळे रुपाली चाकणकर यांचा विरोध होतोय, हे सगळं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान जर चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुम्हाला सांगत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर वैष्णवी हगवणे प्रकरण समोर आलं आणि यानंतर विरोधी पक्ष आक्रमक झाले आणि त्यांनी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी अगदी जोर धरून सुरू केली. महिलांना न्याय देऊ शकत नसाल तर राजीनामा द्या असं म्हणत रोहिणी खडसे, त्याचबरोबर करुणा मुंडे, किशोरी पेडणेकर आणि वर्षा गायकवाड या महिला नेत्यांनी चाकणकर यांच्या विरोधात बऱ्याच प्रतिक्रिया दिल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाच्या नेत्या रोहिणी खडसे म्हणाल्या, आम्ही त्यांचा राजीनामा मागितला तर गैर काय आहे? जर तुमच्याकडनं हे पद सांभाळलं जात नसेल, तुम्ही महिलांना न्याय देऊ शकत नसाल आणि वेळोवेळी जर तुम्ही तुमच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करत असाल तर तुम्हाला त्या पदावर बसण्याचा अधिकारच नाहीये. आणि या केसमध्ये आम्ही त्यांना जर तुम्ही बघितलं तर महिला आयोगाच्या अध्यक्षांकडे दोन पद आहेत. त्या पार्ट टाइम महिला आयोगाला अध्यक्ष आहेत आणि पार्ट टाइम त्यांच्या पक्षाच्या त्या प्रदेशा प्रदेशाध्यक्ष आहेत. आम्हाला पार्ट टाइम अध्यक्ष नको आहेत, आम्हाला चोवीस बाय सेवन फुल टाइम महिला आयोगाला वेळ देणाऱ्या अध्यक्ष हव्यात, अशी प्रतिक्रिया जी आहे ती रोहिणी खडसे यांनी दिली. धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांनी देखील संतापात आंदोलनाचा इशारा दिला. त्या म्हणाल्या, आज तर फक्त मी तीन महिला उभे केल्यात आणि जरी रुपाली ताईने अजून काम केलं नाही तर पूर्ण पस्तीस हजार महिलांचा ताफा घेऊन ज्या लोकांनी, ज्या महिलांनी तुमच्याकडे कंप्लेंट्स केली आहे त्या सगळ्या महिलांना घेऊन मी महिला आयोगच्या बाहेर तुम्ही राजीनामा द्या या मागणीसह आंदोलनासाठी बसेन, हे म्हटलंय करुणा मुंडे यांनी.
किशोरी पेडणेकर यांनी देखील तीव्र प्रतिक्रिया देत म्हटलं, रुपाली चाकणकरांचा माज वाढतच चाललाय, दिवसेंदिवस त्यांच्या बोलण्यामध्ये चिल्लर बिल्लर असे शब्द यायला लागलेत. आपण एक महिला आहोत, अशा संवेदनशील जेव्हा एखादी घटना घडते तेव्हा पहिला आधी आपण संवेदनशील असलं पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं अशा महिलेचा राजीनामा मागू नका, तर घेऊन टाका आणि सुसंस्कृत चांगली संवेदनशील महिला त्या पदावर बसवा. एक आता ह्यानंतरच वर्षा गायकवाड यांनी देखील त्यांची प्रतिक्रिया दिली. महिला आयोगाचं पद हे राजकीय पार्टीशी संबंधित असलेल्या व्यक्तीला न देता सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे ज्या महिला आहेत त्यांना दिलं पाहिजे आणि तरच पारदर्शकता येऊ शकते असं वर्षा गायकवाडांचं मत आहे. शेवटी काय, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षाची जी पॉवर आहे ती स्टॅच्युटरी पॉवर आहे, त्यांना खूप मोठे अधिकार आहेत, त्यांनी सुमोटोवर काही ऍक्शन करायला पाहिजे होत्या असं देखील वर्षा गायकवाडांनी म्हटलं. आणि त्यांनी या सगळ्यात त्या मयुरीच्या आईने लिहिलेल्या पत्राचा विषय काढला. त्या पत्रातून म्हणजे दोन हजार चोवीस ला लिहिलेलं पत्र, त्या पत्रातून लिहिलेल्या तक्रारीचा उल्लेख करत गायकवाड म्हणाल्या की दुर्दैवाने मयुरीने जी कंप्लेंट केली होती तिची दखल पण त्यांनी घेतली नाही, कारण त्यांचे जे सासरे होते ते त्यांच्या पक्षाशी निगडीत असल्यामुळे, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पक्षाशी निगडीत असल्यामुळे त्यांनी ही कंप्लेंट घेतली नाही असा आरोप जो आहे तो वर्षा गायकवाड यांनी केला. आणि या पूर्ण प्रकरणाची जबाबदारी राज्य महिला आयोगाला घ्यावी लागेल, रुपाली चाकणकरांना घ्यावी लागेल, कारण त्यांच्या निष्काळजीपणामुळे आणि त्यांच्या दुर्लक्षामुळे आज ही घटना घडली आहे असं वर्षा गायकवाड यांनी पत्रात पत्राचा उल्लेख करत म्हटलं. आता वर्षा गायकवाड यांनी जो मयुरीच्या पत्राचा उल्लेख केलाय त्या पत्रात काय काय लिहिलं होतं याचा सर्वच एक एक जे काही उल्लेख होता तो एक वेगळा व्हिडिओ आम्ही त्या संदर्भात तयार केलेला आहे. दोन हजार दोन हजार चोवीस ला हे पत्र लिहिलं होतं, म्हणजे वैष्णवीच्या मृत्यू आधीच सहा महिन्या आधीच हगवणे कुटुंबाच्या मोठ्या सुनेने त्यांच्या आईच्या मार्फत हे पत्र लिहिलं, अर्जदाराच्या मार्फत, आणि या छळाची माहिती ही महिला आयोगाला दिली होती. त्यामुळे त्या पत्रात काय काय लिहिलंय हे तुम्ही त्या व्हिडिओच्या शेवटी पाहू शकता. तो तुम्हाला व्हिडिओ सजेस्ट होईल या व्हिडिओच्या शेवटी, तेव्हा तो व्हिडिओ देखील तुम्ही नक्की बघा. तर मी पुन्हा विषयावर येतो. या सर्व तक्रारी ज्या आहेत आतापर्यंत विरोधी पक्षातील महिला नेत्या करत होत्या, मात्र यातच पुढे आल्या त्या राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अजून एक महिला नेत्या रुपाली ठोंबरे पाटील. त्यांनी देखील स्वतःच्याच पक्षातील रुपाली चाकणकरांचे एक नवीन नवीन खुलासे करायला सुरुवात केली. रुपाली ठोंबरे पाटील म्हणाल्या, चाकणकरांचे जे लोक आहेत ते मला ट्रोल करतात, चाकणकरांचे काही जण महिला आयोग किती चांगलं काम करतं हे फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना हे कळत नाही की आपण चांगलं काम केलं, कामाची पद्धत चांगली ठेवली तर लोकच तुमची प्रशंसा करणार आहेत. मात्र या सगळ्यात त्यांचे कार्यकर्ते हे त्यांच्यावर टीका करणाऱ्यांना धमकी देतात.
आता हा धमकीचा जो विषय आहे त्याला देखील एक बॅकग्राऊंड आहे. आता तो विषय मी तुम्हाला सांगतो, म्हणजे आपण रुपाली पाटील ताई यांनी कोणत्या धमकीबद्दल बोललंय हे देखील आपल्याला कळेल. आता वैष्णवी हुंडाबळी प्रकरणात, हे प्रकरण मी तुम्हाला सांगण्याची सुरुवात करतोय धमकीचं. वैष्णवी हुंडाबळी प्रकरणात जेव्हा हा विषय बाहेर आला तेव्हा सर्वांनीच टीकेची झोड उठवली होती. अशातच राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या एका महिला कार्यकर्त्याने महिला आयोग आणि रुपाली चाकणकर यांच्या कार्यक्षमतेवर टीका केली. हा विषय त्यांनी फेसबुकवर पोस्ट केला त्या महिला कार्यकर्त्याने, आणि जसं फेसबुकवर टाकलं तसं लगेच चाकणकरांची एक कार्यकर्ती जी आहे सोनाली गाडे, आता हे माध्यमातून म्हटलं जाते की त्या चाकणकरांच्याच कार्यकर्त्या आहेत सोनाली गाडे म्हणून, आणि एक पदाधिकारी देखील आहेत. त्या सोनाली गाडे यांनी त्या पोस्ट करणाऱ्या महिलेला फोन लावला आणि धमकी दिली की तुम्ही पोस्टच का केली. ती ऑडिओ मी तुम्हाला ऐकवतो, पण या ऑडिओची आम्ही पुष्टी करत नाही. ती ऑडिओ सोनाली गाडे आणि त्या महिला जी आहे फेसबुकवरती जिने पोस्ट केलेले आहे त्या दोघांमधील हा संवाद आहे, पण आम्ही याची पुष्टी करत नाही.
हॅलो.
कोण?
बाई, सोनाली गाडे बोलते मी.
अ
सोनाली गाडे बोलते मी.
हा हा काय?
आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक
काय?
महिला आयोगावर.
हा मग?
मग तुमच्या घरात पोरी बिरी नाही आहेत का तुमच्या स्वतःच्या?
मग काय झालं त्याला?
नाही म्हणत होते, एखाद्या बाईने जर तिच्या पोराचा तिचा फोटो टाकला, मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कितपत योग्य आहे?
हा. मग आम्ही काय वाईट लिहिली का पोस्ट?
मग तुम्ही वाईट लिहिलं ना, तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून.
मग काय झालं त्याच्यात?
मग तुम्ही तुम्ही एक काम करा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
काय कसला फोटो टाका आम्ही?
हा, तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या.
नाही नाही, एवढं काय तर तुम्हाला लागायचं कारण आहे?
मग तुम्हाला पण तुम्हाला पण काय गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची? जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण.
हा, तुम्ही पण तू हा तू पण बाई तुमचं तुम्ही काम करा ना. आम्ही काय लिहिलं म्हणजे काय एवढं का आम्ही काय वाईट लिहिलं का?
हा, पण तू पण बाई तुझंच काम कर, तू पण बाई तुझंच काम कर, अति करू नको. आणि तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांचे काम बघ आधी.
हा. हा.
त्या यशोमती ठाकूरचं काम काय आहे? तिने एखाद्या पोलिसाने थोबाडीत मारली. रुपाली ठोंबरेचं काम काय आहे ते बघ. वैशाली नागोरचं काम काय आहे पहिलं ते बघ. त्यांच्याकडे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिलं ते बघ.
ते काय
तुझी तुझा आणि त्यांचा काय प्रॉब्लेम आहे? त्यांनी तुला कधी आडवं गेल्यात?
काय प्रॉब्लेम नाही. काय प्रॉब्लेम नाही. पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा.
बायकांच्या बाबतीत बायकांच्या बाबतीत काय अडचण असेल ना तर फोन कर ना त्यांना.
सोनाली गाडे म्हणजे कोण आहे?
मी पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
कुठली?
कुठली म्हणजे पुण्यातली मी.
हो का? नाही मी पाय मला नाही माहिती कोण आहे म्हणून विचारलं.
मला पण तू नव्हती माहिती, पण तुझ्या पोस्टमुळे मी तुला फोन केलाय.
हा.
मला पण तू मी पण तुला ओळखत नाही.
हो का? बर बर बर, काम काम करू तुझं बाई.
हा
हा.
हा, पण तू पण तुझं काम नीट कर.
हो, आम्ही करतो. आणि आम्हाला आम्हाला व्यवस्थित मॅनर्स आहेत.
हा, नीट कर आणि बोलताना पण नीट बोलायचं.
बरं, याच धमकी प्रकरणात आता गंमत पण बघा. त्या महिलेने संगीता भालेराव यांनी रुपाली चाकणकर यांच्या अकार्यक्षमतेवर पोस्ट लिहिली आहे.
हीच पोस्ट वाचून चाकणकर समर्थक महिलेने राष्ट्रवादीच्या पदाधिकारी महिलेला ही धमकी दिली आहे आणि याच धमकीची कंप्लेंट पण आहे ती पुन्हा आता चाकणकरांकडेच जाणार आहे. म्हणजे जो वाद निर्माण झाला, ज्यावरून पोस्ट लिहिली गेली, ती पोस्ट होती चाकणकरांसाठी आणि म्हणजे चाकणकरांवरूनच हा वाद झाला. आणि या धमकीची तक्रार कुणाकडे जाणार आहे तर चाकणकरांकडेच. आणि न्याय कोण देणार आहे यावरती तर स्वतः चाकणकर देणार आहेत. तर back to the point, Rupali Thombare Patil यांनी याच सोनाली गाडेच्या धमकीचा दाखला देत म्हटलंय, अजित पवारांना मी माझी तक्रार या आधी देखील सांगितली आहे आणि आता देखील सांगणार आहे. त्यामुळे अजितदादा राजीनामा घेऊ शकतात, त्या जागेवर सक्षम महिला देखील पाठवू शकतात किंवा जे काही समाजामध्ये महिलांना सक्षम होण्यासाठी, सुरक्षित होण्यासाठी योग्य तो निर्णय माननीय अजितदादा आणि पक्षांनी घेतला पाहिजे असे रुपाली ठोंबरे पाटील यांचं मत आहे. बरं, तक्रारीचा पाडा इकडेच संपतोय का? तर नाही. सुषमा अंधारे यांनी रुपाली चाकणकर गँगमधील तीन ते चार जणांविरोधात तक्रार केली असल्याचं म्हटलंय. आणि ही तक्रार कशाला, तर सुषमा अंधारे यांचा फोटो या लोकांनी मॉब केल्याचा आरोप जो आहे तो सुषमा अंधारे यांनी लावलाय. आता या सगळ्या प्रकरणात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे नाव देखील समोर येत असल्याने त्यांच्या पक्षाची प्रतिमा मलिन होत असल्याचं माध्यमांमधून म्हटलं जात आहे. त्यामुळे महिला आयोगाच्या रुपाली चाकणकर यांचे अध्यक्षपद आता धोक्यात आहे का हा प्रश्न विचारला जातोय. तुम्हाला या संपूर्ण विषयाबद्दल तुमचं मत काय आहे हे देखील तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.